काय सांगाल, आज मराठी म्हणून एकत्र आलात?
हे बघा, आज आहे ना, आज सुवर्ण सोहळा आहे. आज मराठी माणसाचा सुवर्ण सोहळा. आज दोन्ही बंधू अठरा वर्षानंतर एकत्र आले. याचं कारण या महाराष्ट्राचे लचके तोडत होते. दोन्ही बंधू काही कारणास्तव वेगळे झाले. वेगळे झाल्यानंतर आज अठरा वर्षानंतर आज सुवर्ण सोहळा आज मराठी माणसाला बघायला मिळत आहे आणि खरोखर ही काळाची गरज होती. कारण याचं कारण या भाजपने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी हा महाराष्ट्र वाढवला, मराठी माणसाला वाढवली, हिंदू धर्मासाठी त्यांनी हात घातले आणि त्याच्यानंतर ह्या मराठी धर्म वाढवला, मराठी भाषा वाढवली. त्याच्यानंतर ह्या बी जे पीने भारत भारतीय ब- ब- जनता पार्टीने आज ह्या मराठी माणसाचे लचके तोडण्याचा त्यांनी प्रयोग केला. कारण या दोन्ही भावामध्ये वेगळं होण्याचं कारण हे भारतीय जनता पार्टी आहे आणि त्यांनी हे वेगळं करून आज दोन्ही भावांना वेगळं केलं. परंतु आज हा सुवर्ण अक्षरांनी लिहिलं जाईल की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे ही मराठी माणसाची एकजूट ताकद ही वाढलेली आहे आणि ह्याच्या पुढे ह्या सूर्य तळपत राहील तोपर्यंत हा ठाकरे घराणा मराठी माणसाच्या मागे उभा राहील आणि राहील याची मी खात्री देतो तुम्हाला आज.
धन्यवाद. मराठी माणूस म्हणून एकत्र आलात, काय सांगाल?
पहिलं मेन म्हणजे मी मराठी असल्याचा मला खूप अभिमान आहे आणि आम्ही तर खूप म्हणजे कित्येक वर्ष, चार पाच वर्ष किंवा दहा वर्ष झाले तिथपासून आम्ही दो हे दोन म्हणजे ठाकरे बंधू राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकत्र येण्याची आम्ही खूप अपेक्षा करतो. आणि माझे मी माझं गाव मेन म्हणजे रत्नागिरी, माझा जिल्हा मोडतो, तालुका दापोली.
कुठून आलेलात?
आता सध्या मी इथं कांदिवलीमध्ये राहत आहे.
अच्छा, कांदिवलीवरून आलेला आहात.
हां, मेन म्हणजे काय आहे, माझं माझं वैयक्तिक मत आणि माझ्या आजूबाजूचे फ्रेंड म्हणजे मित्र परिवार आहे ते काय त्यांचं म्हणणं आहे की राजसाहेब ठाकरे एकदा तरी मुख्यमंत्री झाले पाहिजे.
पण मराठी माणूस असताना वोटिंग देत नाही ना.
आम जे वैयक्तिक लोक आहेत ते आम्ही स्वतः मराठी माणसं म्हणजे त्यांना वोटिंग देतो. आता जे इलेक्शन झालं त्यावेळेस पण वोटिंग दिले, परंतु बाकीचे जे आपले मराठी माणसं आहेत त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन या दोन भावांना सपोर्ट केला पाहिजे, एवढं बोलणं.
काय सांगाल काका आज?
काय नाही, बाबा बाबा एकत्र आलं, आम्ही आभारी आहोत त्यांचं.
काय सांगाल सर, आज मराठी म्हणून एकत्र आलात, कुठेतरी अशी म्हण आहे की मराठी माणसाला काय येतं एकामेकाचा पाय खेचण्याच्या व्यतिरिक्त, पण आज ती म्हण कुठेतरी खोटी ठरली, काय सांगाल?
ठरली म्हणजे ठ ठरवणारे ठाकरेच होते आणि त्यांनी जे महाराष्ट्रासमोर जे ठेवलं आहे आज आज दिवाळी, दसरा आणि आमच्या जे काही मराठी जनांच्या आणि मराठी लोकांच्या मनात जी शंका होती का दोघं भाऊ एकत्र येणार की नाही, पण आज एवढ्या वर्षानंतर दोघं भाऊ एकत्र आले. जे काही स्वप्न होतं महाराष्ट्रात, ज्या जनतेने बघितले होते का दोन भाऊ एकत्र येऊन जो काही मराठीचा मान सन्मान या महाराष्ट्रात होईल व त्याची जे बाकी लोकांच्या हिंदी भाषिकांना जे दिसणार आहे त्या आजच्या याच्यातून ते टीजर आहे, अजून तो पिक्चर बाकी आहे.
काय सांगाल, आज काय बाळकडू मिळालं तुम्हाला?
बाळकडू बाळासाहेबांनी खूप वर्षापूर्वीच दिलेलं आहे, ते आमच्या रक्तात भिनलेलं आहे. मराठी भाषा ही प्रत्येक महाराष्ट्राच्या अ, ज्या नागरिक आहेत त्यांची प्रत्येकाची एक अ, एक अ, प्रथम अ, अ, जे गोष्ट आहे ती ती मराठी आहे, कारण आपली मातृभाषा आहे, मराठी आहे. मराठीचा कुठंही कोणी कोण लचके तोडायचा कोणी प्रयत्न करत असेल तर अ, त्या लोकांना वेळीच धडा शिकवणं हे प्रत्येक महाराष्ट्राच्या नागरिकाचं काम आहे आणि ते प्रत्येक महाराष्ट्राच्या व्यक्तीनं ते आपले एक अ, प्रथम आपण अ, कर्तृत्व म्हणून त्या गोष्टी आपण त्या केलेल्या पाहिजेत आणि ते जे कोणी आपल्या मराठीला अ, दाबण्याचा प्रयत्न करतात त्यांचा विरोध हा आपण केलाच पाहिजे.
कुठेतरी मराठी माणूस आज मराठी सिनेमा बघत नाहीये, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच लोकांचं याबाबत आपण अ, लोकांना या गोष्टीची माहिती दिली पाहिजे आणि आपल्या मराठी अ, चित्रपटांचे जे प्राईम अ, जे आपल्याला अ, जे शोज आहेत ते मिळत नाही आहेत, तर त्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. खरंच हे आपल्यासाठी खूप अ,
कारण का मध्यंतरी फुले सिनेमा होऊन गेला, फुले सिनेमाला खूप ठिकाणी ते आहे ते थिएटरच मिळत नव्हतं.
नक्कीच त्यांनी जर अ, राजसाहेबांची वेळीच भेट घेतली असती तर राजपा राजसाहेबांनी किंवा उद्धव साहेबांनी जे कोणी मराठीसाठी काम करतात त्या त्यांना भेटून जर त्यांना मागणी केली असती तर नक्कीच त्यांना कुठेतरी थिएटर मिळवून देण्यासाठी एक महाराष्ट्र सैनिक, शिवसैनिक हे एकत्र आले असते आणि त्यांना ते थिएटर मिळवून देण्यासाठी नक्कीच प्रयत्न केला असता.
आज मराठी माणूस म्हणून एकत्र आला, काय म्हणतो आजचा मराठी माणूस, काय मागण्या आहेत मराठी माणसाच्या?
अ, मला वाटतं की आता हे दोघं बंधू एकत्र आलेत. अ, आत्तापर्यंत जे जातीपातीचं राजकारण अ, जे क- केलं जातं आहे, जाती जातीमध्ये जी अ, फूट पाडली जाते ती आता बंद होईल. अ, सगळे आता मराठी म्हणजे म्हणजे महाराष्ट्रात राहणार आहे सगळं महाराष्ट्र मराठी बोलणारे लोक एकत्र येतील आणि मला वाटतं हा जो यांचा डाव आहे जाती जातीमध्ये अ, फूट पाडण्याचा, हा आता ब- म्हणजे म्हणजे यशस्वी होणार नाही.